मित्र हो, आपल्या देशात एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून नवीन कामगार कायदा लागू झालेला आहे. या कायद्याअंतर्गत कामगारांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येणार असून आता यापुढे ओव्हरटाईमसाठी त्यांना दुप्पट वेतन मिळणार आहे. या व्यतिरिक्त अनेक बरेचसे फायदे या नवीन कामगार कायद्यामुळे कामगारांना मिळणार आहेत. हे फायदे कोणते याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, नवीन कामगार कायदा लागू झालेला असून या नवीन कामगार कायद्याच्या संहितेत काही ठळक मुद्दे आहेत, ते पुढील प्रमाणे आहेत. सर्व कामगारांना वेळेवर किमान वेतनाची हमी, प्रत्येक तरुणासाठी नियुक्तीपत्र अनिवार्य असेल, महिलांना समान वेतन आणि समान आदर, चाळीस कोटी कामगारांना सामाजिक सुरक्षा कवच, फिक्स टर्म कर्मचाऱ्यांना फक्त एक वर्षानंतर ग्रॅच्युइटी, चाळीस वर्षावरील कामगारांसाठी मोफत वार्षिक आरोग्य तपासणी, ओव्हरटाईमसाठी दुप्पट पगाराची हमी, धोकादायक क्षेत्रांमध्ये शंभर टक्के आरोग्य सुरक्षा, तसंच इंटरनॅशनल मानांकनावर आधारित श्रमिकांना सामाजिक न्यायाची गॅरंटी यामध्ये देण्यात येणार आहे. आता चाळीस वर्षावरील कामगारांसाठी मोफत आरोग्य तपासणी असणार आहे आणि दरवर्षी ही आरोग्य तपासणी केली जाणार आहे. नवीन कामगार संहितांमध्ये अशा सुधारणांचा समावेश आहे ज्यामुळे गिग आणि प्लॅटफॉर्म कामगार, महिला कर्मचारी आणि सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांमध्ये काम करणाऱ्यांना लक्षणीय फायदा यामुळे होणार आहे. कारण पहिल्यांदाच लेबर कोड्समध्ये गिग वर्क, प्लॅटफॉर्म वर्क आणि ॲग्रिगेटर्सची परिभाषा निश्चित करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त कामगारांना कल्याणकारी योजनांचे पूर्ण लाभ मिळावेत यासाठी आधारशी जोडलेला एक युनिव्हर्सल अकाउंट नंबर सुरू करण्यात येणार आहे. यामुळे कामगारांना सर्व राज्यांमध्ये कल्याणकारी योजनांचे फायदे मिळू शकतात. याचा अर्थ असा की जरी एखादा कामगार एका राज्यातून दुसऱ्या राज्यात गेला तरी त्यांना पूर्वीप्रमाणेच कल्याणकारी योजनेचे फायदे मिळत राहतील. तसंच आता महिला कर्मचाऱ्यांसाठी कुटुंबाची व्याख्यासुद्धा या नवीन कामगार कायद्यामध्ये बदलली आहे. मातृत्व लाभ अधिक मजबूत करण्यात आलेले असून या योजनेअंतर्गत महिलांना सव्वीस आठवड्यांची पगारी रजा, पाळणाघर सुविधा आणि घरून काम करण्याचे लवचिक पर्याय मिळतील. महिला कर्मचाऱ्यांना तीन हजार पाचशे रुपयाचा वैद्यकीय बोनस देखील मिळेल. महिला कर्मचाऱ्यांसाठी कुटुंबाची व्याख्या बदलण्यात आली आहे. कुटुंबाच्या व्याख्येत आता सासऱ्यांचा समावेश आहे. यामुळे कुटुंबातील अधिक सदस्यांना सामाजिक सुरक्षेचा लाभ घेता येईल. तर असे एक ना अनेक वेगवेगळे फायदे आता या नवीन कामगार कायद्यामधून कामगारांना लागू होणार आहेत. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या कामगार मित्र असलेल्या मित्रांना हा व्हिडिओ व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करा. म्हणजे नवीन कामगार कायदा लागू झालेला असून त्याचे जे वेगवेगळे फायदे आहेत ते सर्वांच्या लक्षात येतील. धन्यवाद.